नमस्कार, मी अरमान पठाण. आपण शार्प न्यूजचे परिवाराचे सदस्य आहात आणि आम्ही नेहमीच तुम्हाला प्रत्येक घडामोडींची अचूक आणि तत्पर माहिती देत आलो आहोत. पण आज मी कोणतीही बातमी घेऊन आलेलो नाही, तर एका आपल्या सहकार्यासाठी तुमच्याकडे मदतीची याचना करायला मी आलो आहे. शार्प न्यूजचे उपसंपादक शाहरुख पठाण यांचा दुर्दैवी अपघात झाला आहे. एका अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली असून त्यांची प्रकृती फार गंभीर आहे. त्यांच्यावरती तातडीने उपचार सुरू आहेत, परंतु उपचाराचा खर्च मोठा आहे. आतापर्यंत आम्ही शक्य तेवढा खर्च केला आहे, परंतु आमच्याकडे असलेले संपूर्ण पैसे देखील आम्ही लावले आहेत. पण आता तुमच्या पाठिंब्याची आम्हाला गरज आहे. शार्प न्यूज परिवारातील एका महत्त्वाच्या सदस्यासाठी आपण एकत्र येऊन मदतीचा हात पुढे करा, ही नम्र विनंती शार्प न्यूज परिवारातर्फे मी करत आहे. जर शक्य असेल तर कृपया आपल्याला शक्य त्या प्रमाणात आर्थिक मदत करा. स्क्रीनवर दिलेल्या यू पी आय नंबर किंवा क्यू आर कोड स्कॅन करून आपण थेट मदत पाठवू शकतात. तुमच्या लहानशा मदतीने देखील मोठा आधार मिळू शकतो. कृपया शक्य तितक्या लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा आणि आपल्या सहकार्याला नव्याने उभे राहण्यासाठी मदतीचा हात द्या. आणि सदर व्हिडिओ बनवण्याची इच्छा नव्हती, पण आमचे फील्डचे आमचे काही पत्रकार मित्रांनी सदर व्हिडिओ बनवण्यास सांगितले आहे की या अपेक्षेने की कोणाकडून काही मदत मिळू शकते. तरी सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवा आणि आमची मदत करा. धन्यवाद.